नमस्कार, मी आजोती गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय श्री दत्तामामा भरणे यांचे प्रथमतः आभार मानतो की या आजोती गावामधील भूतना भविष्य असा भरघोस निधी या गावामधील मामांनी दिला. सुरुवातीला मामांनी जी अडचण मोठी होती कॉन्क्रीट डांबरीकरण रस्त्याची, ते अ, जवळजवळ सतरा अठरा कोटीचा रस्ता या चिंदादेवी आजोती आजोती अ, पवार वस्ती, पवार वस्ती ते भोई वस्ती आणि भोई वस्तीपासून टाकळीपर्यंत हा चांगला रस्ता मजबूत जे शेतकऱ्याला अडचणीचा होता, तो गरजेचा होता, ती प्रथमतः मामाने तो मोठा विषय सॉल्व्ह केला. त्यानंतर गावामध्ये अ, जलजीवन मिशनचे काम मामाने एक चांगल्या पद्धतीनं या गावामध्ये राबवले. त्याची पाण्याची टाकी, गावातील अंतर्गत अ, सगळी वॉटर सप्लाय असेल ती चांगल्या पद्धतीनं ते काम मामाच्या माध्यमातून झालं. त्याच्यामध्ये पंधरा लाखाचं ग्रामपंचायत कार्यालय हे.